हे आहे दहा ऑगस्टचं सगळ्यात पहिलं आगमन, अं, ते म्हणजे कामाठीपुराचा महागणपती. हे गणसंकुलमधून होणार आहे. तर हा बघा, आता गणपतीला धोतर वगैरे नेसवण्याचा सगळा वर्क चालू आहे आणि त्याच्यामध्ये आम्ही गेलेलो गणसंकुलमध्ये, कसं आतमध्ये जायला देतात. त्याच्याच अपोजिट साईडला आहे फेरबंदरचा राजा, तो पण आता आगमनासाठी सज्ज झाला आहे. तुला काय वाटतं, येतील व्ह्यूज?
येणार शंभर टक्के, शंभर टक्के येणार, शंभर टक्के.
आलेले आधी व्ह्यूज?
हो मग काय.
बघा,
ए हे बघ मेसेज बघ, मेसेज बघ. थांब थांब, चॅट एक्सपोज होतील, थांब. हे बघ, मी बोलता मेन्शन कर, हे बघ मेन्शन कर.
आज बघाल तर गणसंकुलमध्ये गर्दी नाही. तेव्हा पहिले मेन्शनसाठी मेसेज यायला लागलेत आणि गणसंकुलमध्ये बघत तर आज गर्दी नाही, म्हणजे ऑलमोस्ट परत त्या आगमनलाच आज एवढी गर्दी नाही. आता नंतर नंतर होईल हळूहळू गर्दी. आपण जातोय Parel workshop ला, तिथे पण आगमन होत आहे, ते आता बघायला जाऊया, कारण गणसंकुलमध्ये तर अजून गणपतींचं आगमन सुरू नाही झाले आहेत. आपण बोललो की Parel workshop ला जाऊन येऊया, कारण तिथून आगमन आता सुरू झालेली आहेत आणि आज खूप आगमन आहेत, म्हणजे जवळजवळ अं, साठ सत्तर आगमन आहेत, पण आपल्याला वीस पंचवीस तरी या व्हिडिओमध्ये भेटायला पाहिजे, त्यासाठी आपण प्रयत्न करतोय. तर चला आपण आता जाऊया Parel workshop ला. काय झालंय काय माहित नाही, पण आज गर्दी खूप कमी आहे, त्याच्यामुळे चांगलं आहे जरा. नाहीतर इथे तुम्ही गा- गेल्या आगमनाला बघितलं असेल तर इथे सगळी लोकं होती, पब्लिक, म्हणजे आम्हाला उभं राहायला जागा नव्हती. पण आज बघाल तर एवढी गर्दी नाही, चांगली गोष्ट आहे. मुंबईचा सम्राट खेतवाडी सहावी गलीचा गणपती आहे.
जायला कुठं हा कुठचा गणपती ते बघायला जाऊया. मला वाटतं Parel workshop मधून आगमन झालं याचं. थांब थांब बघू तरी ते. अंधेरीचा आराध्य, अंधेरीच्या आराध्याचं मूर्ती आहे ही, एकदम सुंदर. हे याचं हे वाटतं रील कॉम्पिटिशन आहे. तू बघ गणपती बघ काय गेला भारी.
जाऊया.
जाऊया चल. तर तिकडे पण एक गणपती, हा बघा, हा अंधेरीचा आराध्य. आपण आता पुढे जाऊया. बघा तिथे एक मोठी वाली मूर्ती दिसते, मस्त आगमन झालंय त्या आता गणपतीला बघायला जाऊया. खूप सुंदर मूर्ती आहे, बघूया कोणता गणपती आहे. मुंबईचा एकटा राजा. ते पण या गणपतीच्या अपोजिट साईडला पण इथे एक पण एक मूर्ती आहे, तर तिकडे पण बघायला जाऊया कोणती तरी मूर्ती. आज खूप आगमन आहे त्याच्यामुळे काय समजत नाही.
ताडदेवचा राजाचा पण आज आगमन आहे, बाईला फोन करायला पाहिजे.
चल बघूया, हा ही कुठची मूर्ती आहे ती बघूया आधी. अष्टभुजा बीट्स ही वाली मूर्ती आहे. Jogeshwaricha raja, अरे Jogeshwaricha raja आहे, आपल्या इकडचीच मूर्ती आहे ही. एक नंबर, एक नंबर मूर्ती आहे. ते दोन पण पाठोपाठ जातात ना, खूप भारी मूर्ती आहे. मालाडचा राजा गोरसवाडी, हे बघा सुंदर मूर्ती आहे. आपण आता तिकडे आतमध्ये जाऊया, तुम्हाला दाखवतो जवळून. हे बघा खूप सुंदर मूर्ती आहे. काय अरे ती नंतर घेतो थांब. गेला आता मालाडचा राजा. आता आपण दुसऱ्या आगमनाला जाऊया. पुढे जायचंय ना, चला आता Parel workshop ला जाऊया. आता उलटे चालत जातोय Parel workshop टू गणसंकुल. मेट्रोचा राजा, मेट्रोचा राजा.
ब्रिजवर गर्दी बघा किती आहे ती आणि सगळेच क्लिप काढायच्या मागे आहेत. मजा येते. आता आपण अ, गणसंकुल मैदान बघूया.
लाईन बघ किती गर्दी बघ भेंडी.
गर्दी बघा किती आहे. एवढी नाही आता ब्रिजवर गाड्या वगैरे नाहीत. बघा, पूर्ण ब्रिज खाली आहे.
ब्रिज बंद करून टाकलाय.
ब्रिज बंद करून टाकलाय, त्याच्यामुळे चांगलं आहे. पण पब्लिक बघा, तिथून पूर्ण तुम्ही गणसंकुल पर्यंत बघाल तेवढे तुम्हाला गर्दी भेटेल.
कलाकुंडला जाऊया परत.